श्रावणमासानिमित्त जोतिबा डोंगरावर विविध धार्मिक कार्यक्रम. उद्यापासून प्रारंभ होणाऱ्या श्रावण निमित्त जोतिबा डोंगरावर विविध धार्मिक सण उत्सव साजरे होणार आहेत. श्रावणाची सुरुवात व सांगता सोमवारीच होणार. हा दुर्मिळ योग यंदा 71 वर्षानंतर आला आहे. 1953 या वर्षी योग आला होता. यंदा 5 श्रावण सोमवार होणार आहेत. सोमवार 2 सप्टेंबरला श्रावणाची सांगता होणार आहे. जोतिबा डोंगरावर सोमवारी दिनांक 5 पासून श्रावण मासारंभ निमित्त श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर नगर दिंड्या, पारायण, सण उत्सव, व्रत कैवल्याची रेलचेल असणार आहे. जोतिबा डोंगरावर दरवर्षी श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. 9 ऑगस्ट शुक्रवारी नागपंचमी सण संपन्न होणार आहे. 10 ऑगस्ट शनिवारी श्री चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा रात्रभर भरेल. 11 ऑगस्ट रविवारी सकाळी 7 वाजता दुपारती सोहळ्याने यात्रेची सांगता होईल. 19 ऑगस्ट सोमवारी नारळी पौर्णिमा निमित्त पावते अर्पण करण्याचा धार्मिक विधी होणार आहे. याच दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा होईल. 19 ऑगस्टला तिसऱ्या सोमवारी अष्टतीर्थ आणि 12 ज्योतिर्लिंग दर्शन करणारी नगर दिंडी निघणार आहे. 26 ऑगस्ट सोमवारी जन्माष्टमी निमित्त श्री ज्योतिबा देवाची श्रीकृष्ण रूपात पूजा बांधून रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होईल. 31 ऑगस्ट चौथा शनिवारी 11 मारुती दर्शन पायी दिंडी निघेल. याशिवाय 12 ज्योतिर्लिंग मंदिरात ग्रंथपारायण सोहळे साजरे होतात.
नमस्कार, मी वैभव ज्योतिराम जुकर, जोतिबा डोंगर श्रीपूजक. उद्यापासून जो श्रावण महिना सुरू होत आहे हा अतिशय दुर्मिळ योग आहे, कारण का हा योग जो आलेला आहे तो 71 वर्षानंतर आलेला हा योग आहे. याचपूर्वी 71 वर्षापूर्वी हा अगोदर आलेला 1953 या रोजी यावर्षी हा आलेला योग होता. त्याचबरोबर ह्या वर्षी हा जो श्रावण आहे हा सोमवारीच सुरू होतो आणि याची सांगता देखील सोमवारनेच होते. त्याचबरोबर जोतिबा डोंगरवरती ह्या श्रावणामध्ये श्रावणषष्ठी, नागपंचमी तसेच नगर प्रदक्षिणा आणि 11 मारुती दिंडी सोहळा होतो.
2 सप्टेंबर सोमवारी श्रावण मास समाप्ती होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.